नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतीच आगाखान एजन्सीतर्फे पर्यावरणावर कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये पाणी वाचवा, झाडे वाचवा, माती वाचवा असा संदेश देण्यात आला.
आणि दुसरी गोष्ट, करायचं असेल तर कसं करायचं, या दोन्ही गोष्टींची उत्तरं माझ्या मते आपल्याला मिळाली असतील. आणि आता ज्या वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन आहेत, या ऑर्गनायझेशन मुळामध्ये असं करतात की समाजामध्ये जो वर्ग आहे, जे विद्यार्थी आहेत, जे तरुण आहेत किंवा काही उद्योजक आहेत, या सगळ्यांना घेऊन जर हे काम आपण केलं, प्रत्येकजण एक स्पेसिफिक काम करेल अशातला भाग नाही. याच्यातले खूप
ते पाणी भरमसाठ जे पूर्वी फ्लड इरिगेशन होतं ते आता गरजेचं नाही. आता त्याची जागा अधिक स्मार्ट अशा प्रकारचे ठिबक असेल, बाकी तुषार पद्धती असेल, शेतकरी आता त्याला युटिलाइज करतात. मात्र ज्या पद्धतीने वॉटर कन्झर्वेशन व्हायला पाहिजे, ग्रामीण भागामध्ये अजून स्कोप आहे. आपल्याकडे जलधारा नावाची एक संस्था आहे जी जालना जिल्ह्यामध्ये काम करते. तिचं क्षेत्र पूर्ण मराठवाड्यावर पसरलेलं आहे की हे जिथं जिथं शेती आहे प्रत्येक शेतीमध्ये एक आडवे सरळ खोदून ते पाणी अडवलं जातं किंवा जिथं उताराच्या दिशेने जिथं स्कोप आहे तिथं खड्डे वगैरे करून ते पाणी तिथं अडवलं जातं. म्हणजे जोपर्यंत आपण पाणी अडवणार नाही तोपर्यंत आपली भूजल पातळी वाढणार नाही, हे लक्षात घ्या. उन्हाळ्याच्या काळामध्ये आपल्याकडे 300-300 फूट खोल पाणी गेल्याचे उदाहरण आहे. ही जर टाळायची असतील तर आपल्याला वेळीच सावध व्हावं लागेल. आणखी एक गोष्ट, आता तर काय आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्याला दबाव आहे नेट झिरो करण्याचा. भारताला मला वाटतं 2070 पर्यंत नेट झिरोचं टार्गेट आहे. नेट झिरो कन्सेप्ट अशी आहे की आपण काय करतो की जेवढं पाश्चात्य देश हे जेवढ्या प्रमाणामध्ये कार्बनचं एमिशन करतात तेवढ्या प्रमाणात त्या कार्बनला कुठेतरी सप्रेस करणारी यंत्रणा, उदाहरण वृक्षारोपण असेल किंवा फॉसिल फ्युएल टाळणारी यंत्रणा आपल्याला उभी करायची आहे. यासाठी आपल्याला तो अवधी दिलेला आहे. मागच्या ऑक्टोबर 2023 मध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आपली एक कार्बन क्रेडिट पॉलिसी डिक्लेअर केली आहे, साईटवर आहे ती. त्यामध्ये सांगितलं म्हणजे पूर्वी कसं होतं की फक्त विदेशामधल्या कंपन्या कार्बन क्रेडिट खरेदी करायच्या, आता भारतामध्ये आपण देखील आता म्हणजे आपण जर समजा 100 झाडं लावली, उद्या आगाखान एजन्सीला अब्जावधी डॉलरचा कार्बन क्रेडिट मिळू शकेल एवढं वृक्षारोपण त्यांनी केलेलं आहे. तर कार्बन क्रेडिट पॉलिसी फॉर्म झालेली आहे, हळूहळू आता ती इम्प्लिमेंट होत आहे. जसं आपण प्लांटेशन करतो 1 ते 3 वर्ष, 3 ते 5 वर्ष, 5 ते 8 वर्ष, 8 ते 10 वर्ष, असं शासन आता आपल्याला त्याचं कार्बन क्रेडिट देणार आहे. कारण आपण इथं वृक्ष लावले, कारण हे ग्लोब पृथ्वी गोल आहे. अमेरिकेत जरी पोल्युशन झालं आणि त्या बदल्यात भारतामध्ये झाडं लावली तरी ते नेट झिरो आपल्याला साध्य करता येतं. त्यामुळे या प्रकारची यंत्रणा आता कामाला लागलेली आहे. शासनाचं सहकार्य आहे. अशा मोठ्या सेवाभावी संस्था आणि विशेषतः नागरिकांचं जेवढं ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन या कामाला मिळेल तेवढं हा आपला आंदोलन किंवा आपली ही चळवळ ही अधिक गतिमान होईल, अधिक वेगवान होईल. आणखी एक गोष्ट, आपल्या महापालिकेतर्फे या सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा एक भाग म्हणून आपण 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या काळामध्ये एक महास्वच्छता अभियान आणि प्लांटेशन आपण राबवत आहोत. तर सगळ्या नागरिकांचा सहभाग अपेक्षित आहे. आम्ही या दृष्टीने प्रत्येक स्टेक होल्डर सोबत स्वतंत्रपणे बैठका घेत आहोत आणि 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट आपल्याला छत्रपती संभाजीनगर हे सुंदर शहर करायचंय, हरित शहर करायचं आहे. गेल्या वर्षीच्या रँकिंगमध्ये आपण भारतामध्ये 23वे होतो. तसं म्हणजे ही रँकिंग काही कमी नाही, मात्र माननीय श्रीकांत सर आयुक्त आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आपल्याला एक नंबर काय येत नाही. जे काम इंदोरनं केलं ते काम आपल्याला करायचं आहे. इंदोरमध्ये माझा आम्ही दौरा केला. इंदोरमध्ये आणि आपल्यामध्ये मला एकच फरक दिसला, इंदोरमध्ये नागरिकांचं ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन फार जास्त आहे, आपल्याकडे मात्र थोडासा तो कमी आहे. तर आपल्याला हा जो पार्टिसिपेशन लेवल आहे ही लेवल आता वाढवणे गरजेचं आहे. महापालिका कटिबद्ध आहे, शहराचे नागरिक सुजन आहेत, नक्कीच त्या योजनेला भरभरून प्रतिसाद देतील याची मला खात्री आहे. आणि असा हा सस्टेनेबल डेव्हलपमेंट ही जी कार्यशाळा आहे खूप सुंदर उपक्रम आहे. आणि इथं जे आहेत मॅडम हे फक्त नागरिक नाही, सगळे लीडर्स आहेत आमच्या शहराचे. म्हणजे इथे हे सीएचं प्रतिनिधित्व आहे, व्यापारी वर्गाचं प्रतिनिधित्व आहे, CSR मध्ये काम करणारी मंडळी आहे. म्हणजे ही सगळी मंडळी ही म्हणजे स्वतः लीडर आहेत. म्हणजे आपण एकाला इथं कार्यशाळेला बोलवलं म्हणजे 500 लोकांना बोलवलं असं म्हणायला हरकत नाही असं मला वाटतं. अशा प्रकारच्या कार्यशाळा वारंवार आपल्या शहरामध्ये घेतल्या गेल्या पाहिजेत. पर्यावरणावर आपण संभाजीनगरला एक भारताचं नेतृत्व करण्याची संधी मिळू शकते एवढं पोटेन्शियल या शहरामध्ये आहे. ही जी टुरिस्ट कॅपिटल ऑफ महाराष्ट्र आहे ही म्हणजे याबद्दल गायडन्स करणारी आपली संस्था व्हावी अशी माझी खात्री आहे. मला इथं बोलावलं, संधी दिली त्याबद्दल आगाखान एजन्सी फॉर हॅबिटॅटचे आभार व्यक्त करतो. जय हिंद.
हायवे करत असताना पूर्ण वृक्षारोपचे कत्तल झाले, वृक्ष तोडली गेली आणि पूर्ण भकास रोड झाला. आम्ही जेव्हा पाहणी करायला गेलो, जवळजवळ 90 ग्रामपंचायतमध्ये सोलापूर जिल्ह्यात दिंडी, पालखी, वारी येत असते. भकास झालेलं वातावरण बघितलं. पूर्वी वारकरी झाडाखाली बसायचे, झाडाखाली आराम करायचे, आणि आता झाडच नाही. आता हे असंच राहिलं तर काही खरं नाही. मग आम्ही काय केलं, पहिल्या टप्प्यात 10,000 झाडं लावली आणि दिंडी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करण्याच्या अगोदर ज्या मानाच्या 10 पालख्या आहेत त्या प्रवेश करण्याच्या 2 दिवस अगोदर परत आम्ही 10,000 खड्डे खोदून खतासहित रोपासहित तयार ठेवलं आणि पालख्या दिंडी आल्यानंतर त्या वारकऱ्यांच्या हस्ते आणि विशेषतः महिला वारकऱ्यांच्या हस्ते आम्ही ती झाडं लावली. ते 10,000 झाडं मागच्या वर्षी लावली. आता परवा मला सहज आठवण आली म्हणून तिथल्या डेप्टी सीओने विचारलं, साहेब म्हणे परवा सर्वे केला म्हणे 10,000 पैकी 9,500 झाडं जिवंत आहेत.
हरितवारी आम्ही नाव दिलं त्यांना, म्हणलं ह्या वर्षी सुद्धा ते हरितवारी संकल्पना चालू ठेवू. मागच्या वर्षी 10,000 केलं तर ह्या वर्षी 20,000 कर. ते नेतृत्व कोण घेतंय, किती इंटरेस्ट घेतंय, त्याच्यावर सगळं शासकीय कामाचं यश असतं. यावेळेस काही कोणी मनावर घेतलं नाही, किती लागले काही मी पण अंदाज घेतला नाही. पण सांगायचा उद्देश असा आहे की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीनं मला जे करता येते माझ्या अवतीभोवती, माझ्या घरी, दारी, परिसरात जिथं कुठं लावता येतं. आता या वर्षी सुद्धा आम्ही जिल्हाभरामध्ये मी खूप काही गाजावाजा केला नाही, पण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही वृक्षारोपण करतोय आणि ते जगवण्यासाठी करतोय. आपल्यापैकी वर्तमानपत्रात वाचले असेल की आम्ही आता प्रत्येक गावात 5 वडाची झाडं लावली. आपल्यापैकी जर प्रत्येकाला वडाचं महत्व माहित असेल, नसेल तर तुम्ही नंतर आता कार्यक्रम संपल्यावर तुम्ही वडा गुगलला सर्च करा, वडाच्या झाडाचं जे महत्व आहे, कदाचित मला अध्यात्म थोडा बाजूला ठेवला, धर्म थोडा बाजूला ठेवला, तर मला वाटतं की ऋषी मुनींनी वडाची झाडाची पूजा त्याच्यासाठीच ठेवली असेल, कारण त्याच्या इतकं महत्वाचं झाड दुसरं कुठलंच नाही. आपण भलेही फळाचा राजा आंबा म्हणत असो, आणखी कुठल्या फळाला काही म्हणत असो, परंतु पर्यावरण रक्षणासाठी आणि वसुंधरेच्या रक्षणासाठी वडाच्या झाडासारखं झाड नाही. आणि पूर्वी गावामध्ये वडाचे झाड राहायचं, गावात प्रवेशच वडाच्या झाडाखालून व्हायचं, परंतु दुर्दैवाने आता कोणी ते लक्ष देत नाही. म्हणून आम्ही परवा एकाच दिवशी एकाच वेळेस पूर्ण जिल्हाभरामध्ये प्रत्येक गावात नियोजन करून मायक्रो प्लॅनिंग करून 5-5 वडाची झाडं लावली आणि ती जगवण्याची जबाबदारी दिलेली आहे. आणि मला खात्री आहे की ते 5च्या 5 झाडं जगली जातील आणि 5-10 वर्षांना ते डोलानं त्या गावाची शान वाढवतील. हे जे सगळे विषय आजच्या कार्यशाळेमध्ये घेतलेले आहेत हे तुमच्या माझ्यासाठी नाही महत्वाचे नाही आहेत, आपल्या सर्वांसाठी महत्वाचे आहेत. हे आज आपल्याला कसं झालं की रात्री मी हळद लावलं की सकाळी गोरापान दिसलं पाहिजे म्हणून आरशासमोर उभं राहतं. पर्यावरण रक्षणासाठी असं नाही होत. म्हणजे पाण्याचं रक्षण आहे, जलसंधारण आहे, मृदसंधारण आहे, वृक्षसंधारण आहे, ह्या सगळ्या गोष्टी जॉईंटली आपल्याला करावं लागतं. पण दुर्दैवानं आज आपला एक मातीचा कण तयार व्हायला हजारो वर्ष लागतात. एक मातीचा कण तयार व्हायला हजारो वर्ष लागतात, परंतु कितीतरी माती आपली पाण्यात वाहून जाते, आपण उघड्या डोळ्याने बघतो. पाण्याचं तसंच आहे. या उन्हाळ्यामध्ये 750 टँकर कोट्यावधी रुपये पाण्याच्या पुरवठ्यावर चालले. 750 टँकरनं आम्ही पाणी पुरवठा केला जिल्हाभरामध्ये. म्हणून मी कार्यक्रम तयार केला होता की जलसमृद्ध गाव अभियान म्हणून मी स्वतःच तयार केला होता आणि असं नियोजन करून दिलं होतं की प्रत्येक गावातले विहीर आणि बोरचं पुनर्भरण करायचं. मी माझ्या अधिकाऱ्याला बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे की तुम्ही जर हे सक्सेसफुली राबवलं तर पुढच्या उन्हाळ्यामध्ये एकही टँकर लागणार नाही ह्याची गॅरंटी मी देतो.
कारण सगळे विहीर आणि सगळे बोर जर पुनर्भरण झालं तर गावातला प्रत्येक पावसाचा थेंब जर गावात मुरला तर कुठेही टँकर लावायची गरज नाही. परंतु पाणी असेल, मृदा असेल, वृक्ष असेल, याच्या संवर्धनासाठी लोकांना मागे लागावं लागते. आपलं काय आता ह्या संस्थेचं काहीतरी ह्याच्यात फायदा आहे, अशा पद्धतीनं आम्ही गावात जाऊन म्हणतो हे करा ते करा, ह्याच्यात निधी किती आहे, पैसा किती मिळणार आहे, टक्केवारी किती मिळणार आहे. म्हणजे इतक्या लोकांच्या क्वालिटी विचाराची घसरण झालेली आहे की ज्या पृथ्वी तलावर आपण जगतो उद्या आपली पिढी जगणार आहे. म्हणून मी अनेक कार्यक्रमामध्ये, शैक्षणिक कार्यक्रमामध्ये, पालकाच्या मध्ये म्हणतो की तुम्ही तुमच्या मुलासाठी गाडी, बंगला, घोडे किती घेतले ह्याचा विचार करू नका. तुम्ही तुमच्या मुलाच्या पर्यावरण रक्षणासाठी काय केले ह्याचा विचार करा. तुमच्याकडे कोट्यवधी रुपये आहेत, परंतु श्वास घ्यायला शुद्ध हवा नसेल तर काय उपयोग आहे तुमच्या कोट्यवधी रुपये? तुमचं आरोग्य चांगलं राहिलं नाही तर काय तुमच्या गाडी, घोडा, बंगल्याचं काय आहे? हा विचार पसरवण्याची गरज आहे. मला वाटतं आपल्यासारख्या संस्थेच्या माध्यमातून हा जर विचार पसरला गेला तर निश्चितपणे त्याचा उपयोग होईल. तुम्ही कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये काम करता, ग्रामीण भागामध्ये सुद्धा काम करण्यासाठी मी तुम्हाला निमंत्रित करतो. तुमच्यासारख्या आणखी काही संस्था असतील आणि त्या आमच्याशी जुळणार असतील तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला जे काही सहकार्य आम्हाला देता येईल. म्हणजे मी हे प्रशासकीय काम म्हणून न करता प्रशासकीय कामाच्या पलीकडचं एक उत्तम कार्य म्हणून आम्ही आमच्या लोकांना प्रेरित करत आहोत. आणि आपल्यापैकी जर आणखी कोणी ह्या क्षेत्रात काम करणार असेल तर निश्चित आमच्याशी संपर्क साधा. आपण मिळून हे काम करू, ही एकाची जबाबदारी नाहीये. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या पंक्तीप्रमाणे मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा, यासाठी वसुंधरेच्या रक्षणासाठी तुम्ही आम्ही कटिबद्ध होऊया. मी या कार्यशाळेच्या आयोजनासाठी संस्थेचं, महापालिकेचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.